धडा पंचवीस, शाळेतील एक दिवस. शिक्षकांसाठी शाळेतील एका दिवसाचे पुढील वर्णन विद्यार्थ्यांना ऐकवावे. शाळेतील आनंददायी दिवसाबद्दल त्यांच्याशी मराठीतून गप्पा मारा. शिकवलेल्या अक्षरांनी काना, मात्रा, वेलांटी, उकार ही चिन्हे जोडून वाचन व लेखन यांचा सराव घ्यावा. तोंडी काम. ऐका. आज शाळेत धमाल झाली. आम्ही खूप कमाल केली. सकाळी क्रिकेटचा सामना झाला. दीपालीने अचूक गोलंदाजी केली. रियाने दोन षटकार मारले आणि आमचा संघ जिंकला. दुपारी मुलामुलींसाठी रांगोळी स्पर्धा होती. दुपारी मुला मुलांसाठी मुलामुलींसाठी रांगोळी स्पर्धा होती. रितेशने जिराफचे चित्र काढले. बबिताने दिवा काढला. कविताने बदक काढले. जितूने षटकोनात रांगोळी काढली. सगळे पाहुण्यांची वाट पाहू लागले. पाहुणे रिक्षाने आले. रांगोळ्या पाहिल्या. सगळ्यांचे कौतुक केले. आजचा दिवस मजेत गेला. काय म्हणते? आज शाळेचा शाळेत धमाल झाली. आम्ही खूप खेळलो. मन रेयांश, आम्ही खूप खेळलो.
आम्ही खूप खेळलो.
सकाळी क्रिकेटचा सामना झाला.
सकाळी क्रिकेटचा सामना झाला.
दीपालीने अचूक गोलंदाजी केली.
दीपाली
रियाने दोन षटकार मारले
रियाने दोन षटकार मारले
आणि आमचा संघ जिंकला.
आणि आमचा संघ
दुपारी मुलांसाठी दुपारी
मुलांसाठी
रांगोळी स्पर्धा होती.
रांगोळी स्पर्धा होती.
रितेशने जिराफचे चित्र काढले.
रितेशने जिराफचे चित्र काढले.
बबिताने दिवा लावला दिवा काढला.
कविताने दिवा लावला.
बबिताने बबिताने दिवा काढला
बबिताने दिवा लावला.
काढला.
लावला.
कविताने बदक काढले.
कविता कविताने बदक लावले.
जितूने षटकोनात रांगोळी काढली.
जितूने षटकोनात रांगोळी काढली.
सगळे पाहुण्यांची वाट पाहू लागले.
सगळे पाहुण्यांची वाट पाहून
पाहुणे रिक्षाने आले.
पाहुणे रिक्षाने आणले.
रांगोळ्या पाहिल्या.
रांगोळ्या पाहिल्या.
सगळ्यांचे कौतुक केले.
सगळ्याचे कौतुक केले.
आजचा दिवस मजेत गेला.
आजचा दिवस.
उत्तर सांगायचा पटापट. हां, पहा, वाचून दाखव कोणते कोणते ह्याचं. बाबू, मी सांगतो तुला, ते तुला याच्यावर बोट ठेवून तुला त्याला वाचायचं आहे, ठीक आहे? हां, हे काय आहे? काय आहे?
जिराफ.
हा काय आहे?
दि दिवा.
हे काय आहे?
बदक.
हे काय आहे?
षटकोन.
हे काय आहे?
रिक्षा.
रिक्षा. हां, शब्द ऐका आणि म्हणा. हे काय आहे? दिवस.
दिवस.
हे दीपाली.
दीपाली.
हे रिया.
रिया.
षटकार.
स्वान.
रितेश. हे जिराफ.
जर जिराफ.
हे बबिता.
बद बद बबिता.
हे दिवा.
दिया. दिवा.
हे ब द क.
ब क.
हे षटकोन.
षटकोन.
हे रिक्षा.
रिक्षा.
हे जितू.
जितू. आता आमच्याकडे नाही येत.
पुढील शब्द वाचा. कडी, काडी, केडी, पट, पाट, पाटी, पेटी, पोट, मड, माळ, माळा, मुडा, मूड, मोडी, सर, सार, सारा, सरी, सारी, दर, दार, दूध, दोर. शब्दार्थ. धमाल. धमाल याने fun, F U N fun, धमाल. कमाल. कमाल याने परफेक्शन. कमाल याने परफेक्शन. क्रिकेटचा सामना आणि क्रिकेट मॅच. क्रिकेटचा सामना आणि क्रिकेट Match.
Cricket match.
अचूक आणि ॲक्युरेट. अचूक आणि ॲक्युरेट. गोलंदाजी आणि बॉलिंग.
Bowling.
गोलंदाजी आणि बॉलिंग.
Bowling.
षटकार आणि सिक्सर. षटकार आणि Sixer.
Sixer.
संघ. संघ म्हणजे टीम. जिंकणे. जिंकणे आणि to win, W I N, to win. रांगोळी स्पर्धा आणि rangoli competition. Rangoli competition, C O M P E T I T I O N, competition. दुपारी आफ्टरनून. दुपारी मीन्स आफ्टरनून. दिवा. दिवा को क्या बोलते हैं इंग्लिश में? लॅम्प. लॅम्प मीन्स दिवा, दिया. L A M P, lamp आणि दिवा. पाहुणे गेस्ट. गेस्ट मीन्स पाहुणे. गेस्ट, अपने घर में गेस्ट आए नहीं क्या, मेहमान, पाहुणे. वाट पाहणे टू वेट फॉर. वाट पाहणे म्हणजे टू वेट फॉर. कौतुक आणि एनकरेजमेंट आणि कॉम्प्लिमेंट. कॉम्प्लिमेंट कॉम्प्लिमेंट करना किसी को आणि कौतुक करना. मजेत आणि वंडरफुल. वंडरफुल आणि मजेत. कसा आहेस तू? I am wonderful म्हणजे मजेत आहो. स्वाध्याय. शब्द ऐका, पहा, सारख्या अक्षरांची रेघ ओढा, सारखी अक्षरे वाचा. दिवस, दिवा, रीता, रीता, रिक्षा, रितेश, जिराफ, जितू. झाड, झोप, झोपडी, बदक, बबिता, षटकार, हे षटकोन. हे शब्द आहेत याच्यामध्ये. आणि हे काय म्हणते? ऐका, पहा आणि वाचा. हे दी, हे री, हे जी, हे श आणि हे ब. पहा, ऐका, वाचा. याच्यामध्ये इकार, विलांट्या हे दिले आहे. दला विलांटी, इथे विलांटी पाहिजे दी.